नमस्कार मंडळी, ओढ घराची या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी आज बनवत आहे चिकन 65. त्याच्यासाठीचा मसाला आहे बघा. इथे एक अंडं घेतलं आहे, लाल तिखट, चिकन 65 मसाला, कढीपत्ता, कॉर्नफ्लोअर, अर्धा लिंबू, मीठ, हळद आणि चटणी. आणि इथं आहे आलं लसूण पेस्ट आणि इथं चिकन आहे. आता हे सगळं आपण
चिकन स्वच्छ धुवून घेतले 2-3 वेळा.
धुवून घेतलेलं आहे. आता आपण मसाला घालून मिश्रण कालवून ठेवूया.
लाल तिखट घेतले, इथं घरगुती मसाला आहे.
पहिला अंडी घालूया.
आज बायको आणि मी आज आले आम्ही सासूकडं.
कॉर्नफ्लोअर लागेल तसं घालायचं, कॉर्नफ्लोअर नंतर न बघून.
आणि आजचा बेत आहे आमचा चिकन 65 सासूकडं.
अर्धा लिंबू,
बस झालं, थोडंच घाल, जास्त आंबट नको.
हा मसाला घालायचा.
चिकन 65चा मसाला घालायला आहे, तयार रेडीमेडच मिळते चिकन 65, तेच घालायला आहे आम्ही.
लाल मिरची पावडर जरा घालायची चवीनुसार. घरगुती मसाला पण घालायचा जरा. जरा हळद, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि मीठ. आता हे सगळं कालवून घ्यायचं.
सर्व मसाला आता चिकनमध्ये घालून घेतले आणि आता मिक्स करून घ्यायला आहे बायको. इकडं चिकन सुक्का करायला सासूने टमाटो, कांदा, कोथिंबीर सगळं तयार करून ठेवले. मग कसं वाटतंय मम्मीकडे आल्यावर?
छान वाटतंय, चांगलं वाटतंय.
लई दिवसानं आज
आज आलं.
मम्मीकडे आले.
हे एक अर्धा तास भिजत ठेवायचं हे आणि मग तळायला घ्यायचं.
चिकन 65ला जरा व्यवस्थित मिक्स करून घेतले सर्व मसाले घालून.
आता भिजू दे जरा.
झाकून ठेवत. इकडं चालू आहे आता चिकन शिजवायला घालायला बायको. इकडे चिकन स्वच्छ धुवून घेतले.
तेल तापलं की कांदा घालायचा. तापलंय तेल. 2 मिनिट थांब, 2 मिनिट. मीठ 2 चमचा. टोमॅटो घालून घेते. हे जरा शिजू दे, मग चिकन घालायचं.
चिकन घालायला आता बायको मस्तपैकी. आजचा बेत आहे चिकन आणि चिकन 65.
जरा पाणी घालतो घ्यायचं.
शिजू द्यायचं.
तुझे ते निवांत आता.
बस.
तोपर्यंत चिकन 65 करून घे. तो निवांत चिकन शिजते मग. खोबरं बारीक करायचं चालू आहे इथं बायकोचं. मसाला इथं वाटून घेतला आहे चिकनसाठी. तिकडं चिकन 65 आता झालं आहे आता तयार करायला.
त्याचं वायसर हे झाले हो, फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे याचं वायसर. चांगलं.
जाम झालं वाटतं ते, त्यामुळे आवाज करायला.
नाही. लगेच झालं हो ते मिक्सर आधीच आहे ना.
लई दिवसाचा आहे एकदम जुना असल्यामुळं जरा आवाज करा.
जुना मॉडेल आहे.
Old model mixer. फिरो फिरो काय होत नाही त्याला. चिकन 65 तळायला सुरुवात झाले. तिकडं चिकन शिजायला आलं एकदम खळखळीत.
आपल्या प्राचीला लय आवडते चिकन 65.
प्राचीन आपल्या तिन्ही मुलींना पण आवडते. आजचा बेत मम्मीकडं.
पोरं किती दंगा करलात खाली.
त्यांचा चालू आहे नाईट क्रिकेट, म्हणून दंगा करायला लागलेत. खाली अपार्टमेंटमध्ये पोरं क्रिकेट खेळायला आलेत, दंगा चालू आहे मुलांचं. शिजू दे निवांत शिजू दे.
अजून जरा शिजू.
10 मिनटं तळून घ्यायचं चांगलं. लगेच काढलं की मग कच्चा असते ते.
मस्त वास उठला चिकन 65चा, अगदी झणझणीत खमंग.
आणि एक 5 मिनटं शिजू द्या, मग 65 तयार आहे.
तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल दादा काय लॉंग व्हिडिओ सोडाना पहिल्यासारखं. कामाला लागल्यामुळं काय लॉंग व्हिडिओ सोडायला वेळच मिळेना. सकाळी गेले की संध्याकाळी यायला 11:30 12 वाजायला. त्याच्यामुळे जास्तीत जास्त शॉर्ट व्हिडिओ सोडायला लागलो आहे. ज्या इथनं पुढं प्रयत्न करेन मी की लॉंग व्हिडिओ जास्तीत जास्त सोडायला. एक चमचा घे की बारका, हात लावू नको, तेल गरम असते.
असं दाखव.
तेल चांगलं नितळू दे.
पडते ते अंड्यात त्यात.
तयार झालेला आहे चिकन 65 गरमागरम. मस्त कलर आलाय. सासूबाई खुश आहे आज जावे आणि लेक आल्यामुळं. एकदम घालते का सगळं? बसते काय?
बस घालतो आणि उगाच चारसाठी.
बारका चमचा घे आणि थोडं थोडं हलव असं, म्हणजे चिकटते ना जरा, कढई लहान असल्यामुळं. सुट्टं सुट्टं कर त्याला.
हां हां, बस, राहू दे, राहू दे. चिकन 65चा वास उठला, तोंडाला पाणी सुटाले. कधी एकदा गरम गरम चिकन 65 खाईन असं झाले. बायको छान करते चिकन 65. चला, चिकन 65 तयार झालेलं आहे मस्तपैकी, गरमागरम खमंग. चला बसा, ठेव खाली, खाऊया मस्त गरम गरम. चला.
पाणी आणतो.
सासूबाई, चिकन 65 तयार आहे गरमागरम, चला खाऊया.
चला खाऊया.
मम्मी, पुदिना आहे?
नाही.
पाणी घे प्यायला.
मी घेतो.
मम्मीला.
मी घेतो, घे.
आणि तो पण ये, चिकन शिजूस का चिकन 65 खाऊया या. हां, चालू करा, चालू करा. गरमागरम चिकन 65 तयार आहे. हां, करा की, मी बी आतो की. सासूबाई, टेस्ट कसं आहे सांगा चिकन 65 खाऊन.
चांगलं आहे.
चांगलं झालं आहे. चला मंडळी, चिकन 65 खायला या. मस्त झालं आहे मित्रांनो चिकन 65, टेस्टी एकदम मस्तपैकी.